नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. मोदकाचे बरेच प्रकार आहेत, त्यातील रव्याचे मोदक, उकडीचे मोदक आणि तळणीचे मोदक या रेसिपीज आपल्या याआधी झालेल्या आहेत. आपली आजची रेसिपी आहे आंब्याचे मोदक. सर्वात आधी आपण पाहणार आहोत मोदकाची उकड काढण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. 2 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी आमरस, 1 वाटी पाणी, चवीपुरतं मीठ आणि तूप. मोदकाची उकड काढण्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपण घेतलेला आमरस घालून घ्यायचा. आपण जितका आमरस घेतलेला आहे तितकंच पाणी घ्यायचं. आमरस आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालायचं, त्याचबरोबर चमचाभर तूप. आपण घेतलेलं पाणी आणि आमरस असं गॅसवर गरम करत ठेवायचं आणि याला उकळी आली आपण घेतलेलं पीठ देखील यामध्ये मिक्स करून घ्यायचं. पीठ घातल्यावर गॅस बंद करून घ्यायचा आणि आपण घातलेलं तांदळाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपली उकड व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यावर झाकण ठेवून घ्यायचं. 10 ते 15 मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं. आपण आता पाहणार आहोत मोदकाच्या सारणासाठी लागणारं सर्व साहित्य. वाटीभर ओला नारळ किसून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला गूळ, तूप, खसखस, बदामाचे काप, काजूचे काप, त्याचबरोबर आमरस. सारण करण्यासाठी आपण गॅस लावून भांडं देखील गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत. तूप घालून झाल्यानंतर खसखस, बदामचे काप, काजूचे काप मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपण घेतलेलं खोबरं देखील ॲड करून घ्यायचं. खोबरं देखील यामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं. गूळ देखील घालून घ्यायचं.
गूळ घालून झाल्यावर यामध्ये आपण आंब्याचा रस देखील घालून घेणार आहोत. गूळ आणि आमरस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आमरस मिक्स करत असताना गुळाचं प्रमाण थोडं कमी घालायचं, कारण आमरस आणि गूळ दोन्ही गोड असल्यामुळे मोदक चवीला भरपूर गोड होतात. आपण घातलेला गूळ मेल्ट होऊन आमरस देखील यामध्ये व्यवस्थित एकजीव झालेला आहे. आपण केलेलं सारण थोडंसं रसरशीत असलं पाहिजे, कारण यामध्ये गूळ आहे. थंड झाल्यावर हे आणखीन आळलं जातं. हे असंच थोडं थंड करून घ्यायचं. मोदकासाठी आपलं सारण तयार आहे. त्याचबरोबर आपल्या मोदकाच्या उकडीला 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. उकड कोमट असतानाच ती अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपण घेतलेलं सर्व प्रमाण बरोबर असल्यामुळे जराही पाणी न घेता आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. मोदकासाठी लागणारं सारण आणि उकड हे दोन्ही तयार आहेत. आता काय करायचं, तुम्हाला मोदक जितका मोठा जितका लहान वळायचा असेल तितकी अशी उकड घ्यायची हातावर. थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि त्याची अशी वाटी वळून घ्यायची. आपण आपली मोदकाची उकड जितकी छान मळू तितकी ती अशी लुसलुशीत होते. आता याच्या अशा पाकळ्या करून घ्यायच्या.
यामध्ये आपण केलेलं सारण देखील असं घालून घ्यायचं. सारण घालून झाल्यावर हलक्या हाताने हळूहळू अशा पाकळ्या जवळजवळ आणायच्या. आता सर्व पाकळ्या अशा एकत्र करायच्या आणि अशा दाबून घ्यायच्या. आपला मोदक वळून तयार आहे. अजून एक गोळा घेऊन त्याची अशी वाटी करून घ्यायची. वाटी करून झाल्यावर अशा पाकळ्या देखील करून घ्यायच्या. सारण देखील असं घालून घ्यायचं. सर्व साईडने हलक्या हाताने पुन्हा अशा पाकळ्या एकत्र करायच्या. आपला दुसरा देखील मोदक वळून तयार आहे. याच पद्धतीने मी आता सर्व मोदक वळून घेणार आहे. आपण केळीचे पान घेऊन त्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता यावर आपण केलेले असे मोदक ठेवून घ्यायचे. मोदक ठेवताना थोडेसे ते लांब लांब ठेवायचे, कारण मोदक हे वाफल्यावर फुलतात. असे मोदक ठेवून घ्यायचे. आपले मोदक वाफवण्यासाठी मी ते एक साईडला भांड्यामध्ये पाणी देखील गरम करून घेतलेलं आहे. यावर आपले असे मोदक ठेवून घ्यायचे. त्याचबरोबर असं झाकणही ठेवायचं. 10 ते 15 मिनिटं आपण असेच आपले मोदक वाफवून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. पाहू शकता आपले मोदक व्यवस्थित वाफल्यामुळे छान फुलले देखील आहेत.
आपले आंब्याचे मोदक खाण्यासाठी देखील तयार आहेत. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.